नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता वितरित होणार आहे. जवळपास 91,65,000 शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. एक
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पिक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी अपडेट, लाडकी बहीण योजना आणि शासकीय योजनेची महत्त्वपूर्ण माहिती बघा एकाच व्हिडिओमध्ये. सीसीआयची कापूस विक्री सुरू. गेल्या हंगामापेक्षा यावर्षी कापसाचे दर 3000 आहे अधिक. सीसीआयने खरेदी केलेल्या कापसाची विक्री सुरू केली आहे. खाजगी बाजारामध्ये कापसाचे दर वाढल्याने शेतकऱ्यांमध्ये थोडेफार समाधान. 3 वर्षात प्रथमच सोयाबीन 5000, आणखीन भाव वाढणार, मात्र फायदा कोणाचा? कारण शेतकऱ्याकडील 75% सोयाबीन संपले असून आता झालेली दरवाढ फक्त व्यापाऱ्यांनाच फायदेशीर ठरणार आहे. हंगामापूर्वीच तुरीला आली चमक, दर पोचले 7,500वर. यावर्षी तुरीला 8,000 रुपयांचा हमीभाव जाहीर करण्यात आला असला तरी बाजारामध्ये 6,500 ते 7,500 वर तुरीचा भाव स्थिरावला आहे. लवकरच आता नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता याच महिन्याच्या शेवटला शेतकऱ्यांना मिळणार आहे. ई-केवायसीतील चुकीमुळे लाडक्या बहीण योजनेचा हप्ता रखडला. लाडकी बहीण योजनेची ई-केवायसी करताना काही प्रश्नाची बरोबर उत्तरे न दिल्यामुळे अनेक बहिणींना या योजनेचा हप्ता मिळण्यास अडचण येत आहे. युरियाचा काळाबाजार चव्हाट्यावर, कृषी विभागाचा चौकशीचा फौज. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना युरियाच्या चढ्या दराने खरेदी करावी लागत असल्याकारणाने प्रशासन आणि दुकानदाराचे साटेलोटे असल्याची शक्यता. अरे बापरे, त्या 22,000 लाभार्थ्यांना काट. राज्य पुरवठा विभागाने रेशन कार्ड धारकांचे शुद्धीकरणाचे काम सुरू केले असून त्याद्वारे मृत, दुबार आणि संशयास्पद रेशन धारकांना वगळण्यात येणार आहे. किचकट नियमामुळे शेतकऱ्यांनी फिरवली पीक विम्याकडे पाठ. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या नुकसान भरपाईच्या नियमामध्ये वारंवार बदल करून शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचे कठीण झाले असल्याकारणाने यावर्षी रबीमध्ये अनेकांनी पीक विमा भरला नाही. मिरची शेवग्याच्या दरवाढीने गृहिणींचे बजेट वाढले, मात्र पालेभाज्यांचा दिलासा. सध्या भाजीपाल्यामध्ये मिरची आणि शेवग्याचे दर वाढले आहे, तर मेथी, कोथिंबीर आणि पालक यासारख्या पालेभाज्याचे दर स्वस्त झाले आहे. 30 दिवसामध्ये चांदी 1,24,000 वाढली. नवीन वर्षात सोने चांदीच्या दरात रोजच वाढ होताना दिसून येत आहे. सध्या लगन सराईचे दिवस जवळ आल्याने सोने चांदीच्या दरात वाढ झाली आहे.
वीज टिकेना, पाणी असूनही पिकांना पाणी देता येईना. सौरपंप कधी मिळणार? रब्बी हंगाम आला धोक्यात. सौरपंप मिळण्याचे 60 दिवसाचा नियम धाब्यावर. 6 महिने उलटूनही शेतकरी आहे प्रतीक्षेत. निराधार लाभार्थ्यांचे अनुदान थांबले. आधार अपडेट नसल्याने होत आहे त्रास. संजय गांधी निराधार योजना तसेच दिव्यांग व विधवा योजनेचे हप्ते लाभार्थ्यांना आधार अपडेटच्या कारणामुळे जमा होत नाही. 28,778 शेतकऱ्यांसाठी 19 कोटी रुपयांचा निधी झाला मंजूर. वाटप झाले आजपासून सुरू. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यावर्षी खरीप हंगामातील झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी भरपाईची रक्कम देण्यात येत आहे. कागदपत्रे जुळेनात. कृषी यांत्रिकरण योजनेचा कब्जा. शासनाच्या कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टर व इतर अवजारासाठी अर्ज मंजूर झालेल्या शेतकऱ्यांना आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. महिलांनाच नव्हे तर पुरुषांनाही होतो थायरॉईडचा आजार. पुरुषांनाही दुर्लक्ष करू नये. मानसिक तणाव, आहार व अपुऱ्या झोपेमुळे पुरुषांना होत आहे थायरॉईड. मागेल त्याला सौर कृषी पंप, सिंचनाची हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना. या अंतर्गत सर्वसाधारण गटातील शेतकऱ्यांना 10% रक्कम भरून सौर कृषी पंप संच वितरित केले जात आहे. बदलत्या हवामानाने रब्बीतील पिके आली धोक्यात. निसर्गाच्या लहरीपणामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानींना सामोरं जावे लागत आहे. गहू, हरभरा व मका पिकांना ढगाळ वातावरणामुळे होत आहे विपरीत परिणाम. मेळघाटातील मका उत्पादक शेतकरी झाले हवालदिल. 2 महिने उलटूनही शासनाकडून शेतकऱ्यांना चुकारे मिळाले नसून लवकरात लवकर पैसे देण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. पाणंद रस्ते योजना अंमलबजावणीसाठी विधानसभा क्षेत्रस्तरीय समितीची झाली बैठक. शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी शेत पाणंद रस्त्याची तातडीने सीमांकन करून नकाशे सादर करण्याचे आदेश शासनाने दिले आहे. ढगाळ वातावरणामुळे रब्बी हंगामातील पिके आली धोक्यात. शाळू, गव्हासह हरभऱ्यावर होत आहे विविध रोगाचा प्रादुर्भाव. पिकावर अळी व मर रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यांना फवारणीचा खर्च वाढला आहे. शेत जमिनीचे जुने वाद आणि तंटे आता मिटणार. सलोखा योजनेमध्ये मुदतवाढ, शेतकऱ्यांना दिलासा. शेतजमिनीवर ताबा आणि वहिवाटवरून होणारे जुने वाद मिटवण्यासाठी राज्य सरकारने सलोखा योजनेला 1 जानेवारी 2027 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. निसर्ग नियमाने ती आता घाबरणार नाही. मेनोपॉज क्लिनिक मदत करणार. महिलांना गर्भधारणेसाठी व आरोग्यासाठी ऐतिहासिक पाऊल. जिल्हा उपजिल्हासह निवडक ग्रामीण रुग्णालयामध्ये केंद्र सुरू होणार. अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाच्या दरात थोडीफार वाढ पाहायला मिळत आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील कापसाचे आजचे ताजे असणारे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते रखडले. राज्यातील हजारो लाभार्थी अजूनही आहे प्रतीक्षेत. PM किसानचे हप्ते वेळेवर येतात, मात्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचे हप्ते रखडल्याने शेतकरी संभ्रमात. अपघाती जखमींना कॅशलेस उपचार, तर मदतीसाठी धावणाऱ्यांना मिळणार 25,000 रुपये. त्यामुळे रस्ते अपघातानंतर जखमींना तातडीने उपचार मिळावा यासाठी घेण्यात आला हा महत्त्वाचा निर्णय. अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या दरात थोडीफार वाढ झाली आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील सोयाबीनचे आजचे असणारे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बोगस बियाणे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी. महागडी औषध खते देऊन आणि रक्ताचे पाणी करून जोपासलेल्या तुरीची शेती अखेर बोगस बियाण्यामुळे उद्ध्वस्त झाल्याने शेतकरी झाले हवालदिल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. नैसर्गिक आपत्तीचे अनुदान तात्काळ द्या यासाठी शेतकऱ्यांचा टाहो. राज्यातील अनेक शेतकऱ्यांचे शासनाकडे प्रलंबित अनुदान लवकरात लवकर मिळावे यासाठी होत आहे शेतकऱ्यांची मागणी. EKYC नंतरही रक्कम आली नाही. लाडक्या बहिणींची कुठे झाली चूक? तांत्रिक प्रश्न आणि पर्यायांची निवड करताना झालेल्या चुकामुळे जालना जिल्ह्यातील हजारो महिला झाले अपात्र. नांदेडच्या वाळू माफियांची थेट वसमतपर्यंत कनेक्शन. महसूल विभागाची डोळेझाक. नांदेड जिल्ह्यातील नदीपात्रातून राजमार्गे अवैध वाळू उपसा होत असून पोलीस ॲक्शन मोडवर. पाकमधून थंडीची लाट महाराष्ट्र गाठरला. तापमानाचा पारा घसरला असून काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. अनेक जिल्ह्यांमध्ये कांद्याच्या दरात थोडीफार वाढ झाली आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील कांद्याचे असणारे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. खानदेशामध्ये निर्यातक्षम केळींची पुरवठा कमी. देशामध्ये आंध्र प्रदेशातून केळींची निर्यात वाढली असून तसेच तमिळनाडूतही रोज 5 ते 6 कंटेनर केळींची निर्यात होत आहे. दावोसमध्ये पहिल्या दिवशी 14 लाख कोटीचा करार, ज्याद्वारे राज्यामध्ये 15 लाख रोजगार निर्माण होण्याची शक्यता मुख्यमंत्र्यांनी वर्तवली आहे. त्यामुळे राज्यामध्ये बेरोजगारी कमी होणार. शेतीसाठी चीनचा आक्रमक कृती आराखडा तयार. येत्या 4 वर्षामध्ये 500 शेती प्रात्यक्षिक झोन स्थापणार. अनेक जिल्ह्यांमध्ये मक्याच्या दरात थोडीफार वाढ झाली आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील असणारे मक्याचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तुमचा मौल्यवान वेळातला वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. अशाच प्रकारच्या शेतकऱ्यांच्या ठळक बातम्या पाहण्यासाठी लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.